नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पुढील तीस दिवसांमध्ये कांद्याचे बाजारभाव कशा पद्धतीने त्या ठिकाणी राहणार आहेत, कोणत्या दिवशी भाव वाढतील, कोणत्या दिवशी दबाव राहील आणि निर्यात असेल, हवामान असेल, साठा असेल, या दोन तीन गोष्टींचा आपल्या बाजारभावावरती त्या ठिकाणी कशा पद्धतीने परिणाम होणार आहे ही जी काही माहिती आहे मित्रांनो आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपण आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजारपेठा जर आपण बघितलं, लासलगाव असेल, तुमचं पिंपळगाव बसवंत असेल, कन्नड, अहिल्यानगर, सोलापूर येथे जे कांद्याचे भाव जर आपण बघितले तर मध्यम पातळीवर स्थिर अशा पद्धतीने बाजारभाव आपल्याला दिसत आहे. आवक मध्यम असून जुन्या कांद्याचा जो साठा आहे याचा परिणाम अजूनही आपल्याला बाजारपेठेवर त्या ठिकाणी जाणवत आहे. आता पुढील तीस दिवसांचा अंदाज जर आपल्याला त्या ठिकाणी बघायचा जर असेल तर त्याच्यामध्ये आवक स्थिर आणि मागणी सामान्य असल्या कारणाने साधारणपणे पन्नास ते शंभर रुपये प्रति क्विंटल पर्यंत आपल्याला हलकी चढ उतार आपल्या बाजारभावामध्ये त्या ठिकाणी दिसण्याची शक्यता आहे. सध्या मोठ्या प्रमाणावर कांद्याचे जे काही भाव आहे ते त्या ठिकाणी आपल्याला वाढताना दिसणार नाही, परंतु भावामध्ये जी काही घसरण आहे ती सुद्धा त्या ठिकाणी स्थिर राहील किंवा भावामध्ये घसरण सुद्धा कमी प्रमाणामध्ये होईल अशा प्रकारचा एक अंदाज आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे. मित्रांनो, नवीन कांद्याची मार्केटमध्ये एंट्री होते पण आवक कमी असल्यामुळे भावामध्ये जर आपण बघितलं साधारणपणे शंभर ते दोनशे प्रति क्विंटल वाढ होण्याची पुढील दहा ते वीस दिवसांमध्ये त्या ठिकाणी शक्यता आहे. हवामानातील बदल त्या ठिकाणी जर झाला तर वाढ आणखी वेगाने त्या ठिकाणी होऊ शकते. आणि जर साधारणपणे तिसरा टप्पा जर आपण बघितला, साधारणपणे वीस ते तीस दिवसांचा जो काही अंदाज आहे याच्यामध्ये जर आपण बघितलं तर मागणी वाढण्याची आणि साठा कमी होण्याची दाट शक्यता आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे. म्हणूनच मित्रांनो या दोन तीन कारणांमुळे साधारणपणे पुढच्या तीस दिवसांपर्यंत आपल्याला दोनशे ते चारशे क्विंटल चारशे प्रति क्विंटल या प्रमाणामध्ये बाजारभावामध्ये त्या ठिकाणी वाढ होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. भावावर परिणाम करणारे जे मुख्य घटक जर आपण बघितले त्याच्यामध्ये तुमचं हवामान असेल किंवा तुमचं निर्यात धोरण असेल, जुन्या मालाचा स्टॉक असेल किंवा नवीन मालाची आवक असेल, या ज्याच्या चार गोष्टी आहेत त्या चार गोष्टींचा जर एकंदरीत आपण विचार केला जर त्याच्यामध्ये सर्वात प्रथम आपण जर बघितलं तर हवामान, जर पावसा पावसाने त्या ठिकाणी जर आपल्याला थोड्याफार प्रमाणामध्ये पावसाची शक्यता जर त्या ठिकाणी दिसत असेल किंवा थंडीचा जर फटका बसला अशा परिस्थितीमध्ये आपल्या कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ त्या ठिकाणी होऊ शकते. सरकारकडून जर निर्यात धोरण त्या ठिकाणी वाढव बदललं गेलं, निर्यात वाढवली गेली तर आपल्याला कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ होताना आपल्याला दिसू शकते. जुन्या कांद्याचा स्टॉक संपत आल्या कारणानं आजची जी काही परिस्थिती आहे या बाजारभावाला आपल्याला त्या ठिकाणी जुन्या कांद्याचा संपत आलेला स्टॉक हा एक आधार त्या ठिकाणी होऊ शकतो. त्याच पद्धतीनं नवीन कांद्याची आवक जरी वाढली तर आपले जे काही बाजारभाव आहे ते त्या ठिकाणी स्थिर अशा प्रकारचे पुढच्या तीस दिवसांमध्ये त्या ठिकाणी राहू शकतात. ज्यांच्याकडे साठवण चांगली आहे त्यांनी लगेच माल विकण्याची त्या ठिकाणी घाई करू नका. पुढील वीस ते तीस दिवसांमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये बाजारभाव वाढण्याची आपल्याला त्या ठिकाणी शक्यता आहे.
योग्य दर आपल्याला जर मिळाला तर माल विकू त्या ठिकाणी आपण माल विकू शकतो. परंतु सध्याची आपल्या जवळपास जवळपासच्या असणाऱ्या जे काही बाजारपेठ आहे याच्यामध्ये होणारी मालाची जी आवक आहे आणि जो काही रोजचा बाजारभाव असेल हा योग्य पद्धतीने त्या ठिकाणी तपासून मगच आपण थोड्या थोड्या प्रमाणामध्ये चांगला असलेला माल हा आपण त्या ठिकाणी विकू विक्रीसाठी त्या ठिकाणी बाहेर काढू शकतो. मित्रांनो, कांद्याच्या बाजारभावाचा जो काही हा अंदाज आहे आपल्याला जर उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि रविराज ऍग्रो चॅनलला सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी विसरू नका. धन्यवाद.